म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र आणि पुणे येथील आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे हे फलटण येथील ideal international school and junior college येथे आयोजित भव्य वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाने आणि प्रेरणादायी उपस्थितीने त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाला विशेष प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आहे. या प्रसंगी सुप्रसिद्ध उद्योजक सतीश शेठ जगदाळे यांचीही विशेष उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य, नाट्य, गीत आणि विविध सांस्कृतिक सादरीकरणे अत्यंत दर्जेदार, शिस्तबद्ध आणि मनमोहक ठरले. शिक्षक वृंद, कर्मचारी, पालकवर्ग तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला सामाजिक आणि शैक्षणिक उंची लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणासोबत संस्कार, शिस्त आणि सामाजिक भान याचे महत्त्व अधोरेखित केले. ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थीही योग्य मार्गदर्शन, मेहनत आणि मूल्याधिष्ठित शिक्षणाच्या जोरावर राष्ट्रीय पातळीवर यश मिळवू शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी विद्यार्थी आणि पालकांना नवी दिशा मिळाली. या यशस्वी आयोजनामागे शाळेच्या मुख्य संस्थापक आणि अध्यक्ष डॉक्टर वैशाली शिंदे यांच्या दूरदृष्टीपूर्ण, सातत्यपूर्ण आणि समर्पित प्रयत्नांचे मोठे योगदान आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच संस्कृती, मूल्ये आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर दिलेला भर या कार्यक्रमातून प्रकर्षाने दिसून आला. त्यांच्या नेतृत्वाखाली आयडियल इंटरनॅशनल स्कूलने फलटण परिसरात आदर्श शैक्षणिक संस्था म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. एकूणच बनगरवाडीचे सुपुत्र आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांच्या गौरवपूर्ण उपस्थितीमुळे हा कार्यक्रम अधिक प्रेरणादायी आणि स्मरणीय ठरला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.